सोलापूर शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त बाळे येथील एन के किड स्कूल व ढेपे स्कूल येथे रंगभरण व चित्रकला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. हा कार्यक्रम मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाला.
उत्तरचे लाडके आमदार विजयकुमार देशमुख मालक यांचा वाढदिवस येत्या एकवीस ऑक्टोंबर रोजी आहे. त्यानिमित्त आज प्रभाग क्रमांक पाच येथे सप्ताह समारंभाचा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे. आज त्याची सुरुवात आज इथे ढेपे शाळेमध्ये चित्रकले स्पर्धेने चालू झालेली आहे. येत्या उद्या पर सतरा तारीख, अठरा, एकोणीस असे वेगवेगळे कार्यक्रम आहेत. आणि आम्ही सर्व प्रभाग क्रमांक पाचमधील जे भारतीय जनता पार्टीचे सभासद व मालकप्रेमी मालकांना शुभेच्छा देतो व हा सप्ताह आनंदात साजरा क करण्याचा संकल्प केलेला आहे.
मालक यांच्या वाढदिवसानिमित्त प्रभाग क्रमांक पाचमध्ये विविध कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. गेली अनेक वर्ष आम्ही आमदार विजयकुमार देशमुखचा वाढदिवस सर्व समाज उपयोगी कामं कार्य कार्यक्रम राबवून करत असतो. यंदाच्या वर्षी आज रोजी सोळा तारखेपासून चार दिवस कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आज चित्रकला स्पर्धेचं उद्घाटन झालेलं आहे आत्ताचं आणि चित्रकला स्पर्धा भरवली जाते. उद्या जे पूरग्रस्त बाधित आहेत, जे आपल्या बाळ्याच्या नदीच्या कडे, अहिल्या नदीच्या कडेने ज्या घरात लोकांचे पाणी पाणी घुसून ज्या लोकांचं नुकसान झाले, अशा लोकांना त्यांची दिवाळी गोड व्हावी म्हणून एक आसपास समोर जवळपास पन्नास कुटुंबांना आम्ही दिवाळीचं फराळाचं धान्य किटचं वाटपचा कार्यक्रम उद्या डॉक्टर किरण देशमुख यांच्या हस्ते उद्या करणार आहे. आणि तसेच वृक्षारोपणचाही कार्यक्रम आहे. आणि येत्या रविवारी एकोणीस तारखेला भव्य जिल्हास्तरीय बॉडी बिल्डिंग स्पर्धा आयोजित केलेली आहे, जेणेकरून बाळ्यातील तरुणांना व्यसनापासून दूर राहून त्यांना व्यायामाची आव आवड निर्माण होण्यासाठी आम्ही ह्या जिल्हास्तरीय बॉडी बिल्डिंगचा स्पर्धा आयोजित केली आहे. तरी ह्या कार्यक्रमाला सर्व प्रभागातील नागरिकांनी ह्या ह्या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा, सर्वांनी कार्यक्रमाला उपस्थित राहावे ही आम्ही विनंती करतो.